सगळ्या घडामोडींवरनं आता राजकीय प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. शरद पवारांची राजकीय हत्या करण्याचा डाव रचला जातोय असा गंभीर आरोप Jitendra Awhad आंनी केला आणि आमच्याकडे अजित पवार गटाचे सगळे व्हिडिओ आहेत, आम्ही महापत्रकार परिषद घेऊन सगळ्या गोष्टी उघड करणार अशी माहिती Jitendra Awhad यांनी दिली आहे. दरम्यान आव्हाडांना काका पुतण्यांवर बोलण्यात जास्त रस आहे, मात्र ठाण्यातल्या गोळीबारावर ते का बोलत नाहीत असं मुश्रीफांनी त्यांना विचारलेलं आहे.
अगोदर महाराष्ट्राच्या हे लक्षात आणून द्यावं लागेल ना की शरद पवारांना संपवण्यासाठी, त्यांना मारण्यासाठी, त्यांची हत्या, राजकीय हत्या करण्यासाठी किती मोठा कट रचला जातो आहे. अहो, आम्ही तुम्हाला पर्याय दिला होता ना, तुम्ही त्या पर्यायाचा उल्लेखच केला नाही कागदपत्रामध्ये तुमच्या.
Jitendra Awhad आंना चुलत्याच्या पुतण्यामध्ये सारखं बोलण्यामध्ये का रस आहे? त्यांनी वास्तविक आता ठाण्यामध्ये एवढी घटना घडली त्यामध्ये ते काय प्रतिक्रिया व्यक्त करत नाही आणि त्यांना फार याच्यामध्ये रस आहे. वास्तविक त्यांनी अशा पद्धतीने तिकडं न पाहता कामा नये अशी आमची इच्छा आहे.